सध्या ईशान्य मुंबईमध्ये मुळात प्रचारामध्ये सगळ्यात मोठा गाजणारा मुद्दा म्हणजे इथे धारावीच्या धारावीकरांचं पुनर्वसन होणार होतं. मात्र आज तुमच्या हाती काही डॉक्युमेंट्स लागलेले आहेत. काय नेमके हे सगळं प्रकरण आहे?
महाराष्ट्र सरकार आणि मुंबई महापालिकेने आमची मागणीचा स्वीकार केला आहे. मुलुंड पूर्व येथील सुमारे बेचाळीस एकर जागा महापालिकेचा डम्पिंग ग्राउंडची येथे नवीन धारावी वसवायचं, सदतीस हजार घरं बांधायची आणि दोन लाख धारावीतील अपात्र लोकांचं इथे पुनर्वसन करण्याचा एक प्रस्ताव आला होता, ज्याचा मी स्वतः विरोध केला होता. मुलुंडकरांनी या संबंधात आपला रोष व्यक्त केला होता. मिहीर कोटेचानी पण हा विषय राज्य सरकारसोबत घेतला होता. गेल्या तीन महिन्यात माझे जे सातत्याने प्रयत्न सुरू होते, त्यानंतर महाराष्ट्र सरकारने धारावी पुनर्वसन प्राधिकरणाला निर्देश दिले की तुम्हाला याचा पुन्हा सर्वे करावा लागणार. तर पात्र अपात्र लोकांचा सर्वे आता सुरू आहे. पण त्याचबरोबर मला स्पष्टपणे मुंबई महापालिकेने उत्तर दिलं आहे की आतापर्यंत धारावी पुनर्वसन प्राधिकरण यासाठी एक इंच ही जमीन राज्य सरकार किंवा धारावी प्राधिकरणाला देण्यात आलेली नाही. मी दोन आर टी आय दिल्या होत्या, यात स्पष्ट लिहिलं आहे धारावी पुनर्वसन प्रकल्पासाठी मुलुंड पूर्व येथील जागा मुंबई महापालिकेने दिलेली नाही. त्याचबरोबर जी दुसरी जागा म्हणजे ती स्पेसिफिक जागा की बाबा हे जे डम्पिंग ग्राउंडची बेचाळीस एकर जागा याची पुनःप्राप्ती करण्यात येत आहे, त्या जागेवर डोळा होता. त्या संबंधात पण मुंबई महापालिकेने स्पष्ट केलं आहे ही जागा आम्ही धारावी पुनर्वसन प्राधिकरणाला देऊ शकत नाही.
मला दिलेल्या उत्तरात त्यांनी सांगितलं आहे की आम्ही मुंबई महापालिकेने या संबंधात गृहनिर्माण मंत्रालय व धारावी प्राधिकरणाला स्पष्टपणे कळवलं आहे की मुलुंड क्षेपणभूमीची म्हणजे डम्पिंग ग्राउंडची forty one point thirty six acre जमीन ही घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प विभागाच्या अखत्यारीत येते. सदर क्षेत्र क्षेपणभूमी संबंधी घनकचरा व्यवस्थापन प्रक्रियेसंबंधीचा प्रकल्पासाठी वापरण्यात येत आहे. सदर ठिकाणी डंप साईट रिक्लेमेशनचे काम बायोमायनिंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांना देण्यात आलं आहे. हे काम सहा वर्ष चालणार आहे, म्हणून धारावी पुनर्वसन प्रकल्पासाठी ही जागा देऊ देता येणार नाही. मी मुलुंडकरांना, ईशान्य मुंबईच्या लोकांना विनंती करतो की मुलुंडला धारावी नवीन धारावी होणार नाही. आता हे स्पष्ट झालं आहे. नकली सेनेचे काही नेते या संबंधात संभ्रम फैलावण्याचा प्रयत्न करीत आहे. आता त्यांना पण हे स्पष्टपणे कळाले असेल, मुलुंडमध्ये नवीन धारावी होणार नाही.
तुमचा आणि इथल्या स्थानिकांचा खूप मोठा लढा होता या संदर्भात, कुठेतरी हे त्याचंच यश आहे.
सर्टनली मुलुंडकरांचा भावनेचा आणि आम्ही ज्या पद्धतीने टेक्निकल पाठपुरावा केला की अजून तो सर्वेक्षणच झालेलं नाही आणि साडेतीन लाख बेपात अपात्र लोक, त्यासाठी पन्नास हजार घरं मुलुंडला बांधायची, तर हे जे कोणाचं प्लान असेल तो आता प्लान थांबवण्यात आला आहे. ही जबाबदारी राज्य सरकारची आहे, त्याला जे करायचं असेल त्यांनी करावं, पण मुलुंडमध्ये नाही.
नक्की कुठं पुनर्वसन होणार आणि या संदर्भात अदानी देखील पुनर्वसन करत होते धारावीचा आणि.
धारावीचा लोकांचं, पात्र लोकांचं पुनर्वसन धारावीतच केलं जाणार. धारावीकरांनी पण हे स्पष्टपणे लक्षात घ्यावं की राज्य सरकारचं स्पष्ट मत आहे, धारावीतील पात्र लोकांचं पुनर्वसन धारावी. त्यातील अपात्र लोक असेल, जे काय असेल, काही हजार असेल परिवार, त्यांच्यासाठी राज्य सरकारने दहा जागेचं सर्वेक्षण सुरू केलेले आहेत. अकरावी जागा मुलुंड होती, पण मुलुंडचं सर्वेक्षण संपलं आहे. ते दुसऱ्या जे दहा जागा आहेत त्या संबंधीचा जो असेल सर्वे सर्वेक्षण ते त्यांनी करावं, मुलुंडमध्ये नाही.
तुम्ही धारावीकरांच्या पुनर्वसनासंदर्भात बोलत आहात, तो विषय तर आता मार्गी लागलेला आहे. मात्र तुम्ही दुसऱ्या देखील एका विषयावर खूप आंदोलनं केली, उपोषण केलं, ते म्हणजे पीएपीचा प्रकल्प जो केळकर कॉलेजच्या इथे होतोय, याला काही यश आलेलं आहे का? कारण त्याचा देखील मोठा इश्यूज आहे.
पीपीपी प्रकरणात दोन बाजूनी लढा सुरू आहे. एक न्यायालयात, न्यायालयाने किरीट सोमय्याची याचिका ॲडमिट केली आहे. आता सुट्ट्यानंतर जून महिन्यात त्याची सुनावणी होणार. त्यात आर्थिक भ्रष्टाचार आहे, गैरव्यवहार आहेत, त्यासंबंधी न्यायालयात लढा सुरू आहे. दुसरा भाग आहे, मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की तिथे जे बांधकाम सुरू आहे त्यात हे दोन पाच किलोमीटर मधलेच लोक आले पाहिजे. जे माझ्याकडे पहिली यादी आली होती मी तुम्हाला वाचून दाखवली होती, ते सगळे पूर्वी ते बांगलादेशी हजारो, त्या संबंधी निर्णय झालाय की त्यांना इथे येऊ देणार नाही. बाकी संबंधित सरकारची चर्चा सुरू आहे, याचा रिव्ह्यू करावा अशी मागणी किरीट सोमय्या असो, मिहीर कोटेचा असो, नगरसेवक असो यांनी केली आहे. पण मला संजय पाटीलला प्रश्न विचारायचा आहे, संजय पाटील या पीपीपी प्रकल्पाबाबत का काय बोलत नाही? उद्धव ठाकरे, संजय राऊत रोज पत्रकार परिषद घेतात, ते का मूग गिळून बसले आहेत? किती कोटी रुपये वांद्राला पोचले? जो पीपीपी प्रकल्पाचा निर्णय घेण्यात आला त्यासाठी महापालिकेची विशेष बैठक उद्धव ठाकरेचा सांगण्यावरून मार्च दोन हजार बावीस मध्ये बोलवण्यात आली होती. घाई गर्दीने ह्या दहा हजार घरांचा प्रकल्पाचा आदेश देण्यात आला. यात उद्धव ठाकरेंनी आणि संजय राऊतनी सांगावं की हा निर्णय तुम्ही जे घेतला होता त्यावेळी मुलुंडकरांचा भविष्याची चिंता आपण नाही केली, आणि आता संजय पाटील धारावीचा प्रकल्प इथे सुरू होत आहे, ही वल्गना तर संपली, पण आता उद्धव ठाकरेच्या नकली सेनेने सांगावा की ठाकरे साहेब शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी किती मिळाले?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, धारावी के जिस मुद्दे को आप उठा रहे हैं, दरअसल ये पूरा मामला क्या है और आप क्या चाहते हैं?
महाराष्ट्र सरकार ने धारावी पुनर्वसन प्रकल्प के लिए मुलुंड की लगभग बयालीस एकड़ डंपिंग ग्राउंड की जगह धारावी प्राधिकरण ने मांगी थी. वहां पर लगभग चालीस पैंतीस चालीस हजार घरों का निर्माण होता। मुलुंड के नागरिकों ने मुलुंड पूर्व में नया धारावी न हो उसके लिए आक्रोश व्यक्त किया था। मैंने स्वयं यह विषय राज्य सरकार मुंबई महापालिका के साथ में लिया था। मुंबई महापालिका ने मुझे अभी स्पष्ट किया है, लिखित उत्तर दिया है कि एक इंच भी जमीन महापालिका की धारावी पुनर्वसन प्रकल्प को दी गई नहीं है। उन्होंने जो डंपिंग ग्राउंड की बयालीस एकड़ जगह मांगी थी वो हम नहीं दे सकते, ऐसा मुंबई महापालिका ने स्पष्ट तौर पर राज्य सरकार और धारावी प्राधिकरण को कह दिया है। यानी इसका अर्थ मुलुंड में नया धारावी नहीं बनेगा।
इसमें दिक्कत क्या है, मतलब क्यों दिक्कत आ रही है आपको, क्यों लग रहा है कि नहीं होना चाहिए?
अब ऐसा है कि धारावी में जो पात्र लोग हैं उनकी इच्छा है कि उनका पुनर्वसन वहीं पर हो और वह राज्य सरकार ने अभी स्वीकार किया है। रही बात अपात्र लोग, तो अपात्र लोग भी वहां से तीन से पांच किलोमीटर के अंदर अगर उनका पुनर्वसन होगा तो उनका व्यवसाय, उनका सामाजिक न्याय, उनके शिक्षण, उनके बच्चों का वो सब ढंग से होगा और इसके लिए उनका पुनर्वसन आसपास होना चाहिए। राज्य सरकार ने उसके लिए पांच सात जगह, दस जगह पर्यायी जगह का अध्ययन शुरू किया है। ग्यारहवीं जगह मुलुंड उपलब्ध नहीं होगी। धारावी के पात्र अपात्र लोगों का पुनर्वसन होगा, पात्र लोगों का वहीं पर और अपात्र का वहां से आसपास।
क्या ये डेमोग्राफी बदलने का तो डर नहीं है कि डेमोग्राफी बदलेगी और यहाँ पर एक तरह से मुश्किल पैदा हो सकती है बीजेपी के लिए चुनाव को ध्यान में रखते हुए?
पहली बात तो ये थी, ये क्या था मेरी अभी तक समझ में ही नहीं आया। तो ये धारावी की लोकसंख्या ही तीन लाख साठ हजार है, तो उसमें आपको साढ़े तीन लाख लोग अपात्र हो ही नहीं सकते। साढ़े तीन लाख लोगों का पुनर्वसन करना है मंजूर है, लेकिन पात्र लोगों का वहीं करना चाहिए। अभी राज्य सरकार ने वो स्वीकार किया है और राज्य सरकार ने धारावी पुनर्वसन प्राधिकरण को कहा है कि वहां जो भी प्रा, प्रा, पात्र लोग है वहीं पर पुनर्वसन होगा। अपात्र लोग पचास हजार हो, लाख हो, तो सरकार की नीति है कि वहां के दो पांच किलोमीटर के आसपास उनका पुनर्वसन हो।
आपने एक पीएपी का मुद्दा उठाया था, उसमें भी आपने ये बात कही थी कि बांग्लादेशी या मुस्लिम समाज के लोग बहुत ज़्यादा मुलुंड में आ जाएंगे तो यहाँ का डेमोग्राफी बदलेगा, चुनाव पर असर होगा। तो क्या वही मुद्दा या वही डर इस मसले पर भी है क्या?
मैंने वापस मैं स्पष्ट करना चाहता हूं, पुनर्वसन के संबंध में विधानसभा हो, संसद हो, महापालिका हो, नियम बनाया कि तीन से पांच किलोमीटर के आसपास पुनर्वसन हो, हो सके वहां तक सी टू यानी वहीं का वहीं पुनर्वसन हो। आप बीस किलोमीटर चालीस किलोमीटर लेके जाओगे, that is one thing. Second point ऐसा है कि इलॉजिकल एफ एस आई देके वहां के रहने वाले लोगों के ऊपर भी बोझा नहीं बनना चाहिए। रही बात मुलुंड के पी ए पी प्रकल्प की, तो मुलुंड पी ए पी के संबंध में न्यायालय में हमारी सुनवाई हो रही है, वैकेशन के बाद में पुनः सुनवाई होगी। आर्थिक गैर व्यवहार, साथ में जो नकली सेना उद्धव ठाकरे सेना के उम्मीदवार संजय पाटिल ने धारावी के संबंध में अफवाह फैलाने का प्रयास किया तो वो तो समाप्त हो गई। संजय पाटिल, उद्धव ठाकरे, संजय राउत पी ए पी के बारे में आज तक एक शब्द क्यों नहीं बोले? क्योंकि मुलुंड में साढ़े सात हजार पी ए पी के घर बिल्डर को मंजूरी उद्धव ठाकरे जी ने विशेष महापालिका अधिवेशन मार्च दो हज़ार बाईस में बुलाकर वो कॉन्ट्रैक्ट दिया। कितने करोड़ का आर्थिक व्यवहार हुआ है? हजार करोड़ का। उद्धव ठाकरे ने पहले इस बारे में कहना पड़ेगा।
सर, इसी क्षेत्र को लेकर एक राजनीतिक विवाद पिछले दो तीन दिनों से चल रहा है कि गुजराती वर्सेस मराठी, मराठियों को गुजराती क्षेत्र में प्रचार नहीं करने दिया जा रहा है. आप खुद यहाँ पे दो बार सांसद रहे हैं, क्या कहना चाहेंगे इस पे सर?
मैंने तो कहीं ऐसा देखा नहीं आज तक, आज तक के इतिहास में सालों से मैं यहां घूमता हूं, कोई एक भी नहीं है। अब ये ऐसा है कि नकली सेना या ऐसे नकली धंधे करना, काम धंधे, वो तो उनके शुरू से आप देख देखा है कि संजय राउत रोज नया आरोप करते हैं। तो अभी तक वो जो ट्वीट आई थी वो भी नकली सिद्ध हुई जो कंपनी के बारे में आई थी। तो इसके लिए जो हाई राइज बिल्डिंग है उसमें प्रचार के संबंध में उन्होंने अपने नीति नियम बनाए, वो तो सभी को लागू होते हैं। इसके लिए यहां पर इस प्रकार का कोई वाद विवाद हुआ नहीं है। उद्धव ठाकरे में हिम्मत हो, संजय राउत में हिम्मत हो तो बोले कि हम प्रधानमंत्री भी अभी भाषा के आधार पर चुनेंगे, धर्म के आधार पर तो उद्धव ठाकरे संजय राउत बोलते ही है, सोनिया अम्मा बोलती है, अभी इंडिया अलायंस ने कहा मुस्लिमों को आरक्षण मिलना चाहिए, लेकिन अभी भाषा के आधार पर भी नरेंद्र मोदी गुजराती है, इसके लिए आप उसका विरोध कर रहे हैं। हिम्मत है तो खुलकर बोले वो। ईशान्य मुंबई हो, मुंबई में कहीं पर भी भाषा के आधार पर कभी भी विवाद हुआ नहीं है, होगा भी नहीं।
किरीटजी, याच मुद्द्यावर येतोय की ईशान्य मुंबईमध्ये तुम्ही देखील खासदार राहिलेला आहात. गेल्या काही दिवसांमध्ये मराठी विरुद्ध गुजराती असा जो काही वाद आपण पाहतोय, काय अनुभव आहे तुमचा?
मी थोडी जबाबदारीपूर्वक आपण प्रश्न विचारावे त्या लोकांना. एकही मला तो कुठेच वाद दिसला नाहीये. उद्धव ठाकरेच्या पायाखालची जमीन सरकली आहे म्हणून हा वादविवाद उभा करायचा प्रयत्न करतात. कुठेही असं काय असेल त्यांनी स्पेसिफिक तक्रार द्यावी. आणि आपल्या माहितीसाठी मुंबईत कुठेही अशा प्रकारचा कुठेच वादविवाद होत नाही. कुठे उद्धव ठाकरेचे मराठी उमेदवार असेल ते गैर मराठी हिंदू क्षेत्रात जात असेल, कधी कोणी थांबवलं नाही. आणि म्हणून आता त्यांना लक्षात आलं आहे की या पूर्ण एम एम आर विभागात उद्धव ठाकरेच्या नकली सेनेला एक पण जागा मिळणार नाही. म्हणून नकली वाद, एक ट्विट आली होती, ती ट्विट पण नकली निघाली, त्या कंपनीने स्पष्टीकरण केलं. म्हणून कुठेतरी एखाद्या ठिकाणावर काय हे झालं तर नरेंद्र मोदी गुजराती आहे म्हणून त्याला वोट देऊ नका. आता प्रधानमंत्री पण गुजराती, उत्तर भारतीय, तमिळ, तेलुगू या भाषेवर निवडणार आहेत. हा उद्धव ठाकरे अलायन्सला असंच वाटते म्हणून त्यांनी वाटून घेतलं ना. संजय राऊतनी सांगितलं आमचं सरकार आलंय तर आम्ही तीन तीन महिन्याचे मुख्य प्रधानमंत्री करू. तीन महिने उद्धव ठाकरे, तीन महिने स्टालिन, तीन महिने ममता बॅनर्जी. हा त्यांचा प्रस्ताव आहे. भारताने ठरवायचं आहे तीन तीन महिने प्रधानमंत्री पाहिजे की मजबूत नरेंद्र मोदी.
तुम्ही तुमच्या महायुतीमध्ये आता राज ठाकरेंनी देखील पाठिंबा दिलेला आहे, मात्र याच गुजराती मराठी मुद्द्यावर राज ठाकरेंना देखील टार्गेट केलं जात आहे. आदित्य ठाकरे यांनी हे राज ठाकरेंना चालेल का असा प्रश्न केलेला आहे. कसं?
आता आहे की आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि संजय राऊत इश्यू डायव्हर्ट करू इच्छित आहेत. इश्यू हा आहे की आदित्य ठाकरेचा राईट हँड सूरज चव्हाण खिचडीमध्ये जेलमध्ये आहे. आदित्य ठाकरेचा लेफ्ट हँड अमोल कीर्तीकर एक कोटी पासष्ट लाख खिचडीचे चोरले, त्याचं उत्तर देऊ शकत नाही आहेत. उद्धव ठाकरे ते घनिष्ठ मित्र संजय राऊत त्यांनी कोविडमध्ये चौतीस कोटीचा त्याचा पार्टनरनी घोटाळा केला, म्हणून या घोटाळ्यांचं उत्तर देण्याची उद्धव ठाकरेमध्ये हिंमत नाही, म्हणून तो इश्यू डायव्हर्ट करू इच्छितात. पण मुंबईची, महाराष्ट्रातील जनता मोदीच्या मागे उभी आहे.
सर, राज ठाकरे जो है उत्तर भारतीय को लेके काफ़ी अटैकिंग मोड में रहे हैं, काफ़ी कुछ घटनाएं घटी हैं, वो आपकी पार्टी के साथ में, तो क्या आपको लगता है कि उत्तर भारतीय वोटों का, मतों का ध्रुवीकरण होगा उत्तर भारत वाले?
मुझे कहीं ये कहरा जरा भी दिखाई नहीं दे रहा है. चुनाव जो है वो राम मंदिर के नाम पर जा रहा है. चुनाव चुनाव समान नागरिक कानून, चुनाव सोनिया गांधी, राहुल गांधी और अभी नए नए जो बने हैं ना उद्धव ठाकरे, वो कह रहे हैं मुस्लिमों को हम धर्म के आधार पर आरक्षण देंगे और वो आरक्षण शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राइब और ओबीसी का छीन कर देंगे, क्योंकि न्यायालय कहता है पचास प्रतिशत से ऊपर नहीं. तो उस मुद्दे पर चुनाव जा रहा है और उस डर के कारण ये लोग इशू डाइवर्ट करना चाहते हैं.
सर, राऊतांचं म्हणणं आहे की अयोध्येमध्ये एक बैठक झाली होती, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की ईडी सीबीआय लागेल, हे वय नाही जेलमध्ये जायचं, तेव्हाच ते मोदींसोबत चला असं म्हणलं होतं. मात्र तिकडे आता महाविकास आघाडीकडे त्यांनी पाडलं.
असं आहे की आम्ही आता सगळ्या प्रश्नांमध्ये जात नाही, कारण की संजय राऊत असो, उद्धव ठाकरे असो, इश्यू त्यांना डायव्हर्ट करायचा आहे. अयोध्येत राम मंदिर उभं राहिलेलं आहे आणि आता समान नागरिक कानूनच्या दिशेने आम्ही पुढे चाललो आहोत. लोकांना निवडायचं आहे समान नागरिक कानून पाहिजे किंवा संजय राऊत, उद्धव ठाकरे, लालू प्रसाद यादव, राहुल गांधीचं मुस्लिमांना दहा टक्के आरक्षण देण्यात त्यांनी निवडायचं आहे.
चार जूनला मोदी अमित शाह पळून जातील, लक्ष ठेवा असं राऊत म्हणतात. नक्की कोण पळून जाणार आहे?
संजय राऊत इश्यू डायव्हर्ट करण्यासाठी अशा प्रकारची वल्गना करण्यासाठी प्रसिद्ध आहे, म्हणून आम्ही त्यांना हाच प्रश्न विचारतोय, संजय राऊत, तुमचा मुलीच्या खात्यात खिचडीचे पैसे गेले आहेत, ते परत अजूनपर्यंत केले का नाही? संजय राऊतनी मुलीच्या खात्यात गरीब कोविड कामगारांच्या खिचडीचे पैसे गेले का अजूनपर्यंत परत केले नाही आहेत? संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकरनी चौतीस कोटी रुपये खिचडीचे खाल्ले, कोविडचे खाल्ले, का परत दिले नाही? पहिले संजय राऊतनी ते पैसे परत करावे, त्यांचा भावानी पैसे खाल्ले ते त्यांनी परत करावे, अमोल कीर्तीकरनी खिचडीचे पैसे परत करावे, नंतर उद्धव ठाकरेंनी प्रश्न विचारावा.
शरद पवारांचं नवीन वक्तव्य आलंय की उद्धव ठाकरेंची विचारसरणी ही आमच्यासारखीच आहे. एकीकडे हिंदुत्व म्हणायचं आणि दुसरीकडे आता उद्धव ठाकरे.
आता असं आहे ना की चार जून नंतर कुठल्या आश्रमात दोघे जाणार याबद्दल मी आत्ता भाष्य करू इच्छित नाही.
ठीक आहे.
झालं?
एक मिनिट सर, बस.
हे व्हिडिओ बिल्डिंगमध्ये पण आहे.
डम्पिंग.
हां, बिल्डिंगमध्ये आहे तिकडं. मी त्या दिवशी फोटो काढले, व्हिडिओ काढायला. हीच जागा आहे ना?
एक मिनिट, एक मिनिट.